Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी नाश्त्यासाठी बनवलेले आहे झटपट असे कोथिंबिरीचे पराठे.
जेव्हा नाश्त्याला काय करावे हा प्रश्न पडतो तेव्हा कमीत कमी साहित्यात गव्हाचे पीठ आणि कोथिंबीर वापरून तुम्ही मुलांसाठी नाश्त्यासाठी तसे तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता. असे झटपट होणारे कोथिंबीरीचे आज आपल्याला बनवायचे आहेत पराठे. तर पाहू शकता, तर मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, चांगली बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मी एका परातीमध्ये ती काढून घेते. आता याच्यामध्ये आपण टाकूया 1 चमचा ओवा, अर्धा चमचा मी घेतलेले आहे पांढरे तीळ, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा घेतलेले आहे हळद पावडर. आता याच्यामध्ये आपण 2 प्रकारची पीठं घेणार आहे. हे आहे गव्हाचं पीठ, जेवढं कोथिंबीरीमध्ये बसेल तेवढं गव्हाचं पीठ घ्यायचं आणि छान पराठे जे आहे खुसखुशीत होण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे थोडंसं बेसन पीठ. आता याच्यामध्ये आपण टाकूया 2 चमचे दही. याने छान पराठे काय होतात, खुसखुशीत होतात आणि चवही छान लागते. आता याच्यामध्ये आपण टाकूया चवीनुसार मीठ. फक्त बघा एवढे साहित्य लागतं आणि पराठे पण झटपट होतात आणि मुलांचं मेन म्हणजे पोट पण भरतं आणि ते आवडीने सुद्धा खातात, कारण कोथिंबीरचा कोणताही पदार्थ असू द्या तो चवीला छानच लागतो. कोथिंबीरची वडी असेल किंवा कोथिंबीरचे धिरडे. तर अगोदर आपण असंच हे मळून घेतलेलं आहे. आता गरजेनुसार आपण थोडं थोडं करून पाणी मिक्स करून जसं आपण चपाती बनवण्यासाठी पीठ मळतो तसं घट्टसर आपल्याला आता हे मळून घ्यायचं आहे. त्यामुळे पाणी लगेच नाही टाकायचं, थोडं थोडं टाकून मळून घेऊया. आणि याला थोडंसं आपल्याला तिखटपणा येण्यासाठी याला आपण काय केलं आहे, आलं लसूण आणि थोडीशी हिरव्या मिरचीची मी पेस्ट करून घेतलेली आहे. एक 4 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं घेतलं आणि त्याची मी पेस्ट करून घेतली होती, ते टाकूया कारण थोडंसं तिखट हवंच आणि आलं लसूणची पेस्ट असली की चवही छान लागते पराठ्यांची. आता हे मी घट्ट असं हे मळून घेते. तर हे बघा पाहू शकता मळून झालं आहे. थोडंसं मी तेल टाकते आणि पुन्हा एकदा हे मळून घेते. आता हे मळल्यानंतर भिजत ठेवायची गरज नाही, आपण लगेच सुद्धा याचे पराठे लाटून बनवू शकतो. सकाळच्या घाई गडबडीत झटपट होणारा आणि चवीला पण जबरदस्त, अगदी तुम्ही मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता, असे पराठे तुम्ही बनवू शकता. तर चला आता पराठे आपल्याला बनवून घ्यायचे आहे. तर हे बघा पीठ छान भिजलेलं आहे, बघा मस्त असं पीठ झालेलं आहे कोथिंबीरच्या पराठ्यांचं. तर आता थोडंसं मी मळून घेते. आता एक असा गोळा घेऊया आणि जसं आपण चपाती लाटतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला हे लाटायचं आहे. आणि लाटायला पण काही अवघड नाही, काय नाही, एकदम इझी आहे. तुम्ही पाहिलं असेल की कमीत कमी साहित्यात तुम्ही हे बनवू शकता. थोडंसं तेल लावते दोन्ही साईडनी, अगदी जशी आपण घडीची चपाती बनवतो अगदी त्याचप्रमाणे तुम्ही हा पराठा देखील लाटू शकता. तर चला आता चपातीप्रमाणे आता हे आपण लाटून घेऊया. फक्त साधारण थोडंसं आपण हे जाडसर लाटणार आहे, कारण पराठा जो आहे तो थोडासा साधारण जाडसर असतो.
हे बघा, आता मी लाटून घेतलेला आहे आणि अजिबात मैद्याचा वापर केलेला नाही आहे, गव्हाचाच वापर केलेला आहे, त्यामुळे पौष्टिक आहे. मुलांचं पोटसुद्धा भरतं आणि ते आवडीने सुद्धा खातात. आता आपण हा भाजून घेऊया. एकीकडे मी पॅन गरम करायला ठेवला होता. तर चला आता हा पराठा भाजून घेतो. आपण कोबीचे पराठे, बटाट्याचे पराठे, तर बिटाचे पराठेसुद्धा पाहिलेले आहेत. आज आपण एकदम झटपट बनवले आहे कोथिंबीरचे पराठे, कारण कोबीचे पराठे असेल किंवा बटाट्याचे पराठे करायला वेळ लागतो, पण ह्याला वेळ लागत नाही आणि पटकनही होतात आणि चवीला पण जबरदस्त लागतात. तर चला तर इकडे हा पराठा आपण एक भाजून घेऊया आणि इकडे एक मी लाटूनसुद्धा घेत आहे. थोडंसं मी तेल लावते, दोन्ही साईडने अगोदर भाजून घ्यायचे आणि दोन्ही साईडने तेल लावून आपण हा पराठा भाजून घेणार आहे. हे बघा, छान आणि मस्त खुसखुशीत होतो आणि गरमागरम खाल्लं तर अजूनच छान लागतो. आता मी याला भाजताना तेल लावलं आहे, पण खाताना मात्र तूप लावून थोडंसं घेणार आहे, म्हणजे पराठ्याला तूप असलं की अजूनच छान लागतं. तर हा झालेला आहे. आता याला आपण थोडंसं लावूया तूप, कारण गरमागरम पराठा आणि त्याच्यावर जर थोडंसं तूप असेल तर चव अजूनच दुप्पट तिप्पट होते. तर चला थोडंसं मी याला तूप लावलेलं आहे. मस्त आपला कोथिंबीरचा हा पराठा तयार आहे. तर अशाच पद्धतीने आता आपण बाकीचे पराठेसुद्धा एक एक करून लाटून घेऊया. आता नाश्त्यासाठी काय बनवायचं हा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडला असेल. ते आधीसुद्धा आपण वाफेवर पोहे कसे बनवायचे, शेवयांचा उपमा असेल किंवा वेगवेगळ्या पराठ्यांचे प्रकार किंवा भाजणीचे थालीपीठ असेल किंवा बिना भाजणीचे थालीपीठ, खूप साऱ्या अशा रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच, तुम्ही नक्की पहा. तर चला आता हा पराठासुद्धा आपण भाजून घेऊया. एकीकडे एक एक करून घेऊया आणि एक एक भाजून घेऊया. जसं आपण चपाती लाटतो अगदी त्याचप्रमाणे हे पराठेसुद्धा करून घ्यायचे. झटपट होतात आणि इन्स्टंट आहे. अगदी घाई गडबड असली तरी तुम्ही झटपट बनवू शकता, कारण जास्त साहित्य पण लागत नाही, काय नाही. आणि मुलांना टिफिनसाठी काय द्यायचा हा प्रश्न पडतो, त्यावेळी हे एकदम बेस्ट पर्याय आहे. कारण कोथिंबीरचे पराठे म्हटलं, कारण कोथिंबीर चवदारच असते, त्यामुळे त्याचे पराठेसुद्धा अजून छान लागतात. त्याला थोडंसं मी तेल लावते, दोन्ही साईडने छान भाजून घेऊया आणि एकदम मऊ आणि सॉफ्ट राहतात, जरी थंड झाले तरी छान लागतातच. तर चला हा झाडले आता काढून घेऊया. थोडंसं याला मी तूप लावते, कारण अगोदर एक झाला होता तो श्रीने खायला घेतला आहे, हा दुसरा बनवलेला आहे मी, कारण गरम गरम छान लागतं. आणि मी त्याला टिफिनसाठी सुद्धा आजला मस्त पराठेच बनवले होते. तर चला एकीकडे मी भाजून घेते. चला झालेलं आहे, आता काढून घेते. त्याच्यात थोडंसं तूप लावणार आहे. ते बघा अशा पद्धतीने आता आपण सगळे मी कोथिंबीरचे हे पराठे जे आहे ते बनवून घेतलेले आहे. तर हा भाजलेला आहे तो काढून घेऊया. तर चला आता आज मी टिफिनसाठी श्रीला नाश्त्यासाठी कोथिंबीरचे पराठेच बनवले होते. मस्त थोडंसं तूप लावून दिले आणि तो सॉससोबत त्याला आवडतं, कारण लहान मुलांना सॉस आवडतो किंवा ते जामसोबत सुद्धा.
खाऊ शकता. तर पाहू शकता बघा, कोथिंबीरचे पराठे आपले तयार आहे. कमी कमी साहित्यात मस्त असे खुसखुशीत आणि गरमागरम असे आपले हे पराठे आहेत, एकदम सॉफ्ट झालेले आहे. आणि हे बघा मस्त आपले पाहू शकता आणि छान असे लेअरसुद्धा सुटलेले आहे. लाटायला पण एकदम इझी आहे, चपाती वाणीच. तर चला, तुम्हाला असं वाटलं तुम्ही दहीसोबत खाऊ शकता, सॉससोबत किंवा असं नुसतं तूप लावून जरी खाल्लं तरी हे छान लागतात. तर हे बघा एकदम सॉफ्ट आहे अगदी, हे बघा पाहू शकता आणि खायला पण मस्त खमंग आणि खुसखुशीत असे लागतात. तर चला आता हे कोथिंबीरचे पराठे आपले तयार आहेत.
रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही देखील Pratibha recipe YouTube channel subscribe केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे काही नवीन व्हिडिओ असेल तर ते तुम्हाला लगेच पाहायला भेटतील. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.